निवडणुका लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकींच्या मध्ये या उमेदवाराच्या सिलेक्शनसाठी आम्ही आता सगळे सर्वे लावलेले आहेत ला त्या ठिकाणी ज्याचे नावं येतील त्या नावांचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे अशा पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे भास्करराव खतगावकर काँग्रेसमध्ये आल्याने काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे आणि भाजपमध्ये कोणी नेते असतील त्यांचा तर आत्ता आपण लोकसभेमध्ये त्या ठिकाणी कसा पराजय झाला ते आपण पाहिलेला आहे त्यामुळे भाष्करराव खतगावकर साहेब आल्यानंतर काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीस मिळणार आहे त्याचे रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळणार मी तुम्हाला तेच सांगितलं की पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक मोठा प्रवेश भाषेवराव खतगावकर साहेबांचा आणि असंख्य कार्यकर्त्याचा त्या का ठिकाणी आम्ही करणार आहोत जाहीर प्रवेश आज त्यांना प्रवेश त्यांनी म्हणाले की आजच मला करायचं आहे म्हणून आज हा थोडक्यात आम्ही आज म्हणजे थोड्या याच्यात केलेला आहे नाहीतर जाहीर प्रवेश हा नांदेडमध्ये आम्हाला करायचा त्यांनी कुठल्याही आम्हाला तिकीट मिळावी याच्यासाठी त्यांनी इथं प्रवेश केलेला नाही त्यांनी भूमिका स्पष्ट केली आमचे काँग्रेसच्या नेत्यांसोबतही चर्चा त्या ठिकाणी झाली की मला कुठलंही विधानसभा किंवा लोकसभा मी अपेक्षित करून इकडे येतो असं त्यांचं मत नाही त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मला काँग्रेसला ताकद द्यायची आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश करतो कुठं मला हे कळत नाही त्याची ताकद आहे तर लोकसभेत नाही दिसली ना त्यामुळे ताकद कुठं आहे

कांग्रेस में माजी मंत्री माजी सांसद भाष्करव खद्गावकर उनके साथ विधायक माजी विधायक मोकरना जी जिला परिषद की माजी अध्यक्षा डॉक्टर मीनल खद्गावकर और उनके कई साथियों ने आज कांग्रेस में यहाँ पे प्रवेश किया है उनका हमने स्वागत किया है इससे हमारे को नांदेड़ जिले में कांग्रेस पार्टी को ताकत पहले भी है और उसमें ताकत में वृद्धि होगी और कांग्रेस एक शक्तिशाली पार्टी करके नांदेड जिले में आगे आएगी देखो चुनाव की प्रक्रिया में जो भी अभी विधानसभा और बाई इलेक्शन पार्लियामेंट का जो आएगा उसमें कैंडिडेट हम लोग सर्वे के आधार पर डिसाइड करते हैं भाष्कर ग्तौर साहब ने यही कहा कि हमें कोई उम्मीद नहीं है कि हमें टिकट चाहिए हम कांग्रेस के लिए काम करना चाहते हैं उस एरिया के किसानों के लिए बेरोजगारों के लिए और जो आरक्षण का जो मामला है जो राहुल गांधी जी ने जाति न्याय जनगणना के आधार पर पचास का आरक्षण खत्म करके हम सबको आरक्षण देने की जो व्यवस्था बनाई है वो सब बात के लिए लोगों को न्याय मिले और कांग्रेस ही न्याय दे सकती ये आदरणीय खजगौर साहब को उम्मीद है और उस आधार पर वो कांग्रेस में आए कोई पद के लिए नहीं अब ऐसा है कि जो सुरक्षित लोग हैं वो खुद ही असुरक्षित है तो दूसरे को क्या सुरक्षित रख सकते हैं मैं उनके बारे में बहुत टिप्पणी करणं चार बघा जे काही लोक या पद्धतीचं जे अशोक चव्हाणचं नाव घेतलं ते स्वतःच असुरक्षित आहे ते दुसऱ्याला सुरक्षा का देणार त्याच्यामुळे दे ते इशाऱ्यामध्ये काय बोलू शकतात बोला ते आता सध्या काही दिवस तिकडे आहेत कायम राहो तिकडे पण असं धमकी देणं त्यांना भास्करराव खतगडकर साहेबांची ताकद माहिती आहे त्याच्यामुळे असंही धमकवलं तर काही आपला सेफ होईल का असं त्यांनी प्रयत्न केला होता पण तो भास्करराव खतगावकर साहेब एकदा ठरवलं की रिव्हर्स नाही असं त्यांची भूमिका राहिलेली आहे त्याच्यामुळे एकदम मजबूत नांदेड जिल्ह्यातलं गळागळातून उभा झालेला कार्यकर्ता भास्करराव खतगावकर साहेब आहे त्यामुळे अशा भेकाळ धमकीला ते घाबरणारे नाही ओके थँक्यू <laughs> <laughs> đúng rồi đúng rồi cái này đúng rồi cái này đúng rồi cái này đúng अभिनो <laughs> आहे